नवरी मुलीच्या गळ्याला पडतात आणि टाव फोन रडायला सुरुवात करतात. फार करुणामय प्रसंग असतो, फार दुःखाचा प्रसंग असतो. ज्याची लेक नांदायला जाते त्याला माहिती तो प्रसंग काय असतो. म्हणून आई रडते यात नवल नाही, बाप रडतो यात नवल नाही, गावातली सगळी मंडळी रडतात, महिला रडते यात काय नवल हो. त्या दिवशी पुरुष मंडळी सुद्धा रडू लागते. मुलीची आई रडल यात काय नवल, पोरीचा बाप सुद्धा रडू लागतो दादा. कारण काय सांगू तुम्हाला, आई रडणं सोपं आहे पण बाप रडणं फार कठीण आहे बरं का. बापाला सहसा रडता येत नाही, नाही रडता येत. का माहिती? शिल्लक शिल्लक कारणानं जर बाप रडला तर गावची लोक म्हणतात, अरे गड्यासारखा गडी दिसतो बाईसारखं रडतोय, अरे हातात बांगड्या भर ना मग. बापाला म्हणून रडता येत नाही बरं का, कारण तो गडी असतो, नाही रडता येत त्याला. लहानपणी त्याची आई मेली त्याला रडता नाही आलं, लहानपणीच बाप मेला त्या बापाला रडता नाही आलं. का माहिती? कारण पाठीमागं लहान बहीण भाऊ होते, त्यांना धीर द्यायचा होता, त्यांना आधार द्यायचा होता. कुटुंबाचा प्रमुख आहे, पाया आहे, पायाला खचून चालत नाही दादांनो. एकदा का पाया खचला ना दादांनो, किती मोठी इमारत असू द्या कोसळायला वेळ लागत नाही. म्हणून बापाला रडता येत नाही. आई घराचा कळस असेल पण बाप घराचा पाया दादांनो, लक्षात ठेवा. म्हणून बापाला रडता येत नाही. पण त्याची लेक नांदायला चालली ना, त्याची लेक नांदायला चालली की पहाडासारखा धिप्पाडच्या धिप्पाड बाप असू द्या, रडल्याशिवाय राहत नाही. बाप किती मोठा असू द्या, आमदार असू द्या ना, बाप खासदार असू द्या, बाप मंत्री असू द्या, नाही तर एखादा पहिलवान असू द्या, दादांनो लेक नांदायला चालली की त्या बापाच्या डोळ्यामध्ये पाणीच येतं. म्हणून नेहमी सांगत असतो, एक तरी पोरगी पोटी असू द्या, एक तरी कन्या आपल्या पोटी असू द्या, त्या शिवजनाचा आनंद नाही. कारण अलीकडे लोक म्हणतात मुलगाच पाहिजे, कारण मुलगा हा वंशाचा दिवा आहे ना, वंशाला दिवा पाहिजे, पोरगाच पाहिजे म्हणतात, मुलगी नको. पण त्यांना सांगणं दादा, अरे हे दादा, मुलगा जर वंशाचा दिवा आहे ना, मुलगा जर वंशाचा दिवा आहे ना, तर ही मुलगी सुद्धा वंशाची पंती, ही गोष्ट लक्षात ठेव. म्हणून वंशाच्या दिव्यासाठी वंशाची पंती विझवण्याचा प्रयत्न करू नको, तिला जन्माला येऊ दे. काय असतं लेक ऐका, ज्या दिवशी लेक जन्माला येते बापाला खबर लागते पोरगी जन्माला आली, बाप हातातले हजार कामं टाकून देतो. वेडा पिसा होता, त्याला वाटतं घरात लक्ष्मी जन्माला आली. बाप तालुक्याच्या ठिकाणी जातो, मिठाईच्या दुकानात जातो, मिठाई आणतो आणि गावभर मिठाई वाटतो, त्याला बाप म्हणतात दादूंनो. एका दिवशी त्याच लेकीचं लग्न जमतं, बापाच्या डोळ्यामध्ये खळकन पाणी येतं, त्याला आनंद या गोष्टीचा असतो की आता आपल्या मुलीला आपण आपल्या चांगल्या घर, चांगलं वर, चांगलं घर पाहून दिलेलं आहे. परंतु त्याला एक दुःख असतं की आता उद्यापासून आपली लेक आपल्या डोळ्यासमोर राहणार नाही, म्हणून तो बाप रडत असतो. दादांनो, ज्या दिवशी लेकीचं लग्न जमतो त्या दिवशी बाप एवढं रडतो, जन्मभराचं रडून घेतो. ज्या दिवशी लेकीचं लग्न जमतं ना त्या दिवशी बापाचं अंतरुण, बापाच्या उशी चेक करा, अंतरुण अख्खी उशी ओली झालेली दिसेल तुम्हाला. काही लोक बोलता बोलता बोलून जातात की आमचा बाप कठोर आहे, आमच्या बापाला रडणं येत नाही, आमची आई मात्र फार मायाळ आहे, आमची आई फार मायाळू आहे, आमच्या पायात काटा जरी रुतला ना तरी आईच्या डोळ्यामध्ये खळकन पाणी येतं. आई मायाळू हो, पण आमचा बाप मात्र कठोर काळजाचा आहे. आजपर्यंत बाप आमच्यासाठी कधी रडला नाही, त्यांना सांगणे दादा. आई मेल्याशिवाय आईची किंमत जगाला कळत नाही ना. आई मेल्याशिवाय आईची किंमत जगाला कळत नाही, तसं बाप झाल्याशिवाय बापाची जबाबदारी या जगाला कळत नाही. म्हणून बापाची किंमत माहीत होण्याकरता बापच व्हावं लागतं. काय असते लेक, काय असते, काय असतो बाप? चार ओळीमधून मी मांडणार आहे. कार्यक्रम भरपूर शिल्लक आहे. आतापर्यंत जशी कार्यक्रमाला साथ दिली ते शेवटपर्यंत कार्यक्रमाला साथ पाहिजे. काय असते लेक आहे का?